महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
हडपसर पोलिसांनी सराईतांवरील कारवाईसाठी विशेष मोहीम राबवून दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून चार कोयते जप्त केले आहेत. यात एका अल्पवयीन मुलानं आईच्या परवानगीनं घरात कोयते लपवल्यानं पोलिसांनी आईलाही सहआरोपी केलाय. अटक झालेल्यात विश्वजित उर्फ यश मोरे याचा समावेश आहे. त्याच्यासह अल्पवयीन साथीदार आणि त्याच्या आईवर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार आठ ऑगस्टच्या रात्री अकरा ते पहाटे दोन पर्यंत शहरातील विविध भागात सराईतांची झाडाझडती घेण्यात आली. हडपसर तपास पथकानं मोरे आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेऊन चौकशी केली. यावेळी अल्पवयीनाच्या घरातून चार कोयते जप्त केले आहेत. परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. यापूर्वी पोलिसांनी अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास देणाऱ्या पालकांवर कारवाई केली होती. आता गुन्हेगारी कृत्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष साथ देणाऱ्या पालकांवरही कारवाई सुरू केली आहे. कोयत्यांच्या धाकावर दहशत माजवणाऱ्या गुंडांविरुद्ध कडक पावले उचलली जात आहेत. तसेच कोयते किंवा कृषी अवजारे विक्री करताना खातरजमा करूनच विक्री करावी. अल्पवयीन सराईतांना कोयते विकू नयेत असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.